नांदगाव शहरातील गांधी चौक नांदगाव येथे सुरू असलेल्या रस्त्यांचे कामे व पुलाचे कामे लवकरात लवकर पूर्ण करण्याची अधिकारी व ठेकेदारांना तंबी. आमदार सुहास अण्णा कांदे यांनी आज नांदगाव शहरातील सुरू असलेल्या कामांची पाहणी केली. नांदगाव शहराची बाजारपेठ असलेल्या गांधी चौक भागात विविध विकासाची कामे सुरू असल्याने व्यापारी बांधवांना अडचणींना सामोरे जावे लागत होते. व्यापारी बांधवांच्या मागणीनजर आज स्वतः काम सुरू असलेल्या ठिकाणी आमदार साहेबांनी भेट दिली. याप्रसंगी नगरपालिकेचे मुख्याधिकारी श्यामकांत जाधव, राहुल कुटे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी चोळके साहेब तसेच संबंधित ठेकेदार उपस्थित होते. कामात होत असलेल्या दिरंगाईमुळे व्यापारी बांधवांना अडचणींना सामोरे जावे लागत आहे, त्यांच्या व्यवसायावर परिणाम होत आहे. त्यामुळे आठ दिवसाच्या आत रस्त्यांची कामे पूर्ण झाली पाहिजे अशी तंबी सर्व अधिकाऱ्यांना दिली. गांधी चौक येथील मुख्य पुलाचे काम महिन्याभरात पूर्ण करण्याचे सूचना संबंधित ठेकेदारांना आमदार साहेबांनी दिल्या. याप्रसंगी बाजारपेठेतील सर्वच व्यापारी बांधव नागरिक उपस्थित होते. Maharashtra चोवीस न्यूज चॅनल, नांदगाव.